Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवीन ई-पॉस मशीनमुळे धान्य वितरणात येणार अधिक सुलभता आणि पारदर्शकता. महाराष्ट्र शासनामार्फत जिल्ह्यातील सर्व एक हजार चारशे बेचाळीस रास्त भाव धान्य दुकानात नवीन ई-पॉस मशीन्स या इरिस स्कॅनरसह उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. नवीन ई-पॉस मशीन्स या आकाराने मोठ्या असून वापरण्यात अत्यंत सुलभ आहेत. तसेच नवीन ई-पॉस मशीन्समुळे लाभार्थ्यांच्या अंगठ्याद्वारे आधार प्रमाणीकरणाची (थंब ऑथेंटिकेशन) गती वाढणार आहे, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनवणे यांनी दिली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण प्रणालीमार्फत ई-पॉस मशीनद्वारे लाभार्थ्यांची आधार प्रमाणीकरण करून बायोमेट्रिक ओळख पटवून लाभार्थ्यांना धान्य वितरण करण्याचे शासनाचे निर्देश आहेत. त्यानुसार राज्यात सन दोन हजार सतरा मध्ये लाभार्थ्यांची बायोमेट्रिक ओळख पटवून शिधा वस्तूंचे ऑनलाईन वितरण करण्यासाठी सर्व रास्तभाव धान्य दुकानात ई-पॉस उपकरणे उपलब्ध करून देण्यात आली होती. या ई-पॉस मशीन्स उपयोगात आणून बराच अवधी झाल्याने मशीन्स वारंवार नादुरुस्त होणे तसेच मशीनवर अंगठ्याद्वारे आधार प्रमाणीकरण करताना खूप वेळ लागणे इत्यादी समस्या उद्भवत होत्या. त्यामुळे आता नवीन मशीन देण्यात आल्या आहेत. या नवीन मशीनमुळे ज्या लाभार्थ्यांच्या हाताच्या बोटांचे ठसे अस्पष्ट झाल्याने आधार प्रमाणीकरण होत नाही, अशा लाभार्थ्यांच्या डोळ्यांद्वारे आधार प्रमाणीकरण करता येणार आहे. यासाठी इरिस स्कॅनर हे उपकरण ई-पॉस मशीन सोबत बसविले आहे. यामुळे धान्य वितरण व ई के वाय सी देखील करणे अधिक सोपे होणार आहे. याचा मोठ्या प्रमाणात फायदा कामानिमित्त स्थलांतरित असलेल्या लाभार्थ्यांना देखील होणार आहे. या सर्व बाबींमुळे सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत धान्य वितरण निश्चितच अधिक सुलभ, प्रभावी तसेच पारदर्शक होणार आहे. जिल्ह्यातील सर्व लाभार्थ्यांनी आपल्या शिधापत्रिकेतील सर्व सदस्यांचे आधार संलग्नीकरण, आधार सीडिंग, ई केवायसी, आधार प्रमाणीकरण व मोबाईल सीडिंग शिधापत्रिकेशी झालेले आहे याबाबत खात्री करून घ्यावी. तसेच ज्या सदस्यांचे ई केवायसी, आधार प्रमाणीकरण व मोबाईल सीडिंग अद्याप झालेले नाही, अशा सदस्यांना नजीकच्या रास्त भाव धान्य दुकानात सुविधा उपलब्ध आहेत, त्याचा लाभ घ्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.